एक आणखीन एक प्रश्न आहे, लोकांची एक मागणी आहे की आरोग्याच्या प्रश्नावरती की एक चांगलं हॉस्पिटल व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
हो, तर आपला अजेंडामध्ये एक आरोग्य हे एक मोठं महत्त्वाचा विषय आहे आणि हा विषयाला आम्ही नेहमी प्राधान्य दिले. तुम्हाला सांगू इच्छिते की आता बऱ्याच वर्षापासून आपण आपल्या माध्यमातून एक दरवर्षी एक प्रकल्प लाभवतो, अस्थमा कॅम्प. त्या अस्थमा कॅम्पसाठी दरवर्षी 5,000पर्यंत लोक येतात आणि त्यांना आपला लाभ होतोय. ते आपण त्या लोकांना हैदराबादवरून बोलवतो.
अच्छा.
हां, की इतके लांब लोक जाऊ शकत नाही, त्यांची राहण्याची सोय असेल, खर्च असेल, तो त्यांना परवडत नाही. तर आपल्या जनतेला ह्याचा फायदा करून देण्यासाठी आपण जून महिन्यामध्ये आपण नेहमी दरवर्षी हा कॅम्प राबवतो आणि आरोग्याकडे आमचं नेहमीच प्राधान्य झालेलं आहे. त्याच्यामुळे चांगलं हॉस्पिटल झालंच पाहिजे आणि आपण करायचंच आहे आम्हाला. काल आपल्या परिसरामध्ये आपले आमदार, मुरबाडचे आमदार किसन कथोरे येऊन गेले. त्या साहेबांनी आम्हाला, आप्पा साहेबांनी आम्हाला प्रॉमिस केलं आहे की एक सुसज्ज हॉस्पिटल, विशेष तज्ज्ञ असतील, विशेष सुविधा असतील, असं हॉस्पिटल आपल्याला उभं राहायचं आहे की आपली सत्ता म्हणजे भाजप निवडून आल्यानंतर हे नक्की आपल्याला आपण देणारच आहोत.
भारतीय जनता पक्ष आणि RPI आठवले गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजीत करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.